नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, या वर्षीची वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार रोजी आलेली आहे. वटपौर्णिमाविषयी संपूर्ण माहिती तसेच यावर्षी वडाची पूजा करताना ही चार फळं चुकूनही ठेवू नका, व्रताचे व पूजेचं फळ मिळणार नाही. तर कोणती फळे पूजेत वापरू नयेत, तसेच पूजाविधी, साहित्य, शुभ मुहूर्त कोणता आहे, या दिवशी कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्या, कोणत्या घालू नयेत, अशी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचीही श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. यंदाची वटपौर्णिमा 10 जून मंगळवार रोजी आलेली आहे. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतोष केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजे वटपौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण सर्व स्त्रिया वडाची ज्येष्ठ पौर्णिमेला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असतो. वडाचे झाड म्हणजे देवतुल्य असे झाड म्हणून सुद्धा ओळखले जाते. वडाच्या झाडांमध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवतांचे स्थान आहे. जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला तीन देवाचे पूजन केल्याचे पुण्यफळ, सुख, सौभाग्य प्राप्त होते. ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून प्रत्येक सवाष्णी स्त्रीने वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. तसेच या वर्षी वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार रोजी आलेली आहे. पौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होणार आहे 10 जून मंगळवार रोजी सकाळी 11:35 ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 11 जून दुपारी 1:13 ही पौर्णिमा तिथे संपणार आहे. वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार रोजी साजरी आपण करणार आहोत. पण बघा, 10 जून मंगळवार आलेला आहे, आपल्या कुलस्वामिनीचा दिवस आहे. सर्व महिलांनी या दिवशी लवकर उठायचे आहे आणि वडाच्या झाडाची पूजा करण्या अगोदर घरच्या देवाची पूजा करावी. काही महिला काय करतात, सकाळी लवकर उठतात आणि घाईघाई करून वडाच्या झाडाची पूजा करून येतात. तर असं करू नका महिलांनो, सर्व काही नीट व्यवस्थित करायचं आहे. तर आपल्याला या दिवशी जरा लवकर उठायचं आहे आणि सर्व महिलांनी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. माता लक्ष्मीची प्रिय हळद टाकून आंघोळ करायची आहे.
लक्ष्मीनारायण प्रसन्न होतील, तिन्ही देवता प्रसन्न होतील. म्हणून हळद टाकून नक्की आंघोळ करा. त्याचबरोबर या दिवशी महिलांनो आंघोळ केल्यानंतर लगेच आपल्या देवघरात देवाची छान अशी विधिवत पूजा करायची आहे. या वर्षीची ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा मंगळवारी आलेली आहे. आपल्या कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची छान अशी <coughs> विधिवत पूजा करा. मूर्ती असेल, फोटो असेल पुसून घ्या. मूर्ती असेल छान पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. मूर्ती छान देवघरात स्थापन करायची आहे आणि कुलदेवीचा मंगल कलश सुद्धा या दिवशी जरूर भरा. त्याचबरोबर देवी आईची ओटी भरायची आहे. आता तुम्ही वटपौर्णिमेला देवी आईची खान नारळाने ओटी नाही भरली तरी चालेल, पण गहू आणि आंबा या दोन वस्तूंनी आईची ओटी भरायची आहे. एक ओटी तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा एखाद्या वाटीत ओटी ठेवा. तुमच्याकडे वडाची पानं असतील तर त्या एका वडाचे पान घ्या. देवघरात सुद्धा एखाद्या ताटलीवर एखादे वडाचे पान ठेवा. मूठभर गहू घ्या, दोन्ही मूठ तुम्हाला गहू घ्यायचे आहे. देवी आईसमोर ठेवा, त्यावर एक आंबा ठेवा. हळदी कुंकू फूल वाहून देवी आईची ओटीची पूजा करा. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती देवी लक्ष्मीला, कुलस्वामिनीला सांगा. तुळशी मातेसमोर सुद्धा तुम्हाला ओटी ठेवायची आहे. हळद कुंकू फुलं वाहून तुळशी मातेची पूजा करायची आणि देवघरात देवांचे तुळशी मातेची पूजा करा आणि मगच तुम्हाला वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे. काही महिला घाईघाईत करताना आधी वडाच्या झाडाची पूजा करून येत्या, मग घरातल्या देवांची, असं करू नका. आधी आपल्या देवाची पूजा करा आणि मगच तुळशी मातेची पूजा करा. आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरा. नुसती गव्हाने आणि आंब्याने भरली तरीही चालेल. ज्येष्ठ पौर्णिमेला, वटपौर्णिमेला गव्हाच्या ओटीला खूप महत्त्व आहे. आपण इतर वेळी तांदळाची, अख्ख्या तांदळाची ओटी भरत असतो. यावेळी ज्येष्ठ पौर्णिमेला जेव्हा आपण वडाच्या झाडाजवळ ओटी ठेवतो किंवा 5 बायकांना ओटी भरतो, तेव्हा गव्हाला व आंब्याला खूप महत्त्व आहे. महिलांनी या दिवशी गव्हाचाच वापर करा. आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरताना, तुळशी मातेजवळ ओटी ठेवताना किंवा वडाच्या झाडाखाली ओटी भरताना, 5 बायकांची ओटी भरताना तुम्ही मोठमोठे गहू वापरायच्या, तांदूळ वापरू नका. गव्हाला खूप महत्त्व आहे. सोन्यासारखं सुख आहे. ईश्वरी तुमच्या ओटीत देवी आई साक्षात लक्ष्मी माता देवी, म्हणून गव्हाचाच वापर करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी जर महिलांना तुमच्याकडे असेल महिलांनो, तर अवश्य अवश्य नेसा, परिधान करा. सुख सौभाग्याचं प्रतीक आहे हिरवा रंग. हिरवा रंग देवी आईचा आवडता बहरलेला शुभ रंग आहे. म्हणून हिरवा रंग जास्त करून हिरवा रंग परिधान केला तर सुख सौभाग्यात वाढ होईल. त्याचबरोबर तुमच्याकडे लाल रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाची असेल तर अवश्य घाला, कारण हा सण हळदी कुंकवाचा शुभ रंग आहे. प्रत्यक्ष माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, आपला गणपती बाप्पा यांचा प्रिय रंग आहे, म्हणून या रंगाच्या साड्या घाला. तसेच लाल, पिवळा, हिरवा, निळा, पोपटी, जांभळा, गुलाबी या रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकता. फक्त काळ्या व पांढऱ्या रंगाची साडी घालू नका. तसेच सुहासिनींनी हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालाव्यात, 16 शृंगार करावा. तर आता पाहूयात या दिवशी पूजेमध्ये कोणती फळं वापरू नयेत. वटपौर्णिमेच्या पूजेत काही फळे विशेषतः वर्ज्य मानले जातात, तर काही फळे पूजेसाठी शुभ मानले जातात. वर्ज्य फळांमध्ये काळे फळ किंवा तुळशी
फळ, संत्री, आंबट फळ, अननस, चिकू ठेवू नयेत. पूजेसाठी बदाम, मनुका, केळी, आंबा, फणस, जांभूळ आणि डाळिंब या फळांना खूप महत्त्व आहे. यांसारखी फळं खूप शुभ मानली जातात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाय.